ख्रिश्चन बांधवांसाठी ख्रिसमस नाताळ हा सण महत्त्वाचा आहे. जगभरात प्रभू येशूचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. प्रभू येशू यांचा जन्म या दिवशी झाल्याने ख्रिस्ती धर्मीयांमध्ये मोठा उत्साह असतो. या निमित्ताने अमरावती शहरातील इरविन चौक परिसरातील सेंट झेवियर चर्चमध्येही रात्री बारा नंतर प्रभू येशूचा जन्मदिवस सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण चर्चवर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली होती. प्रभू येशूच्या जन्मदिनानिमित्त चर्चमध्ये सामूहिक प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं. जन्मदिनानिमित्त फादर अनिल, फादर रिमशिन, फादर एनियल यांनी रात्री बारा नंतर केक कापून एकमेकांना ख्रिश्चन शुभेच्छा दिल्या. या दरम्यान एकमेकांना भेटवस्तू दिल्या जातात. घरी केक, गोड पदार्थ केले जातात. कुटुंबियांसोबत हा सण एकत्र साजरा केला जातो. ख्रिसमस निमित्त चर्चमध्ये प्रभू येशूंच्या जन्मोत्सवाचे देखावे साकारण्यात आले होते. देखाव्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री बारा वाजल्यानंतर नागरिकांनी ख्रिसमसच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. या दिनाचे औचित्य साधून अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी देखील सेंट झेवियर येथे उपस्थिती दर्शविली. तसेच त्यांनी ख्रिश्चन बांधवांना ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या.
आज पंचवीस डिसेंबर आहे. सगळ्यांना मनापासून खूप खूप मेरी क्रिसमस. आज आम्ही आमच्या अमरावतीमध्ये जे आमचं चर्च आहे, तिथे आमचे फादर रमशीन फादर आणि सगळे सहकारी आणि आमच्या क्षेत्रातले खूप सारे लोक या चर्चमध्ये येऊन प्रार्थना केली आणि जीजसला प्रार्थना केली की सगळे जगामध्ये शांती आणि सगळ्यांनी मिळून जुळून राहायला लागतं, असं एक प्रार्थना आपण दहा वाजतापासून हे कार्यक्रमाला होतो आणि सगळ्यांनी आनंदित हा ख्रिसमस साजरा केला आणि आम्ही सगळ्यांनी ब्लेसिंगसुद्धा घेतली आणि सगळ्यांना माझ्याकडनं मे ख्रिसमसची खूप खूप शुभेच्छा. Merry Christmas.
Vidarbha news bureau, Amravati.